तमाम माता आणि बहिणींचं मी आपल्या चॅनलवरती स्वागत करतो. तर बघा, Ladki bahini yojana संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण जी काही आजची अपडेट आहे, आजची खुशखबर आलेली आहेत, आजची नवीन ऑर्डर आलेली आहे. तर बघा, तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे पाठवण्यात आलेले आहेत आणि ज्यांचे नाही आलेले तर त्यांचे कधीपर्यंत येतील, त्यांना असं काय करायचं आहे की त्यांचे पैसे येतील. सकाळपासून पैसे यायला सुरुवात झालेली आहे. जवळपास 1.3 कोटी महिला उमेदवारांचे पैसे आलेले आहेत. आता महत्त्वाचं म्हणजे ज्यांचं नाही आलेलं आहे त्यांचं काय होणार आहे आणि शासनाची नवीन ऑर्डर काय आलेली आहे, म्हणजे सगळ्याच महिला उमेदवारांसाठी ही खुशखबर आहे, ज्यांना पैसे आलेले आहेत आणि ज्यांना नाही आलेले त्यांच्यासाठी जी काही तुम्हाला रक्कम भेटते त्याच्यामध्ये वाढ होणार आहेत. तर तुम्हाला किती वाढ करून मिळेल, कधी भेटेल, काय सर्व काही डिटेलमध्ये याच व्हिडिओच्या आत तुम्हाला मी सांगणार आहे. तर व्हिडिओला त्यामुळेच तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचं आहे आणि आपली फक्त एकच रिक्वेस्ट असते की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, Ladki bahini yojana शासनाने या ठिकाणी सुरू केलेली आहे. महिला उमेदवारांनी फॉर्म भरले, पैसे यायला सुरुवात झाली. आता भरपूर महिला उमेदवारांचे सकाळपासून आजसुद्धा पैसे येत आहे. काहींचे काल आले, काहींचे 15ला आले, काहींचे 16ला आले आणि काहींचे 14ला आले. तर 14 तारखेपासून प्रोसेस चालू झालेली आहेत. आणि ज्यांचे मी तुम्हाला बोललेलो तो मागच्या व्हिडिओमध्ये अपडेट काय होती की तुमचे जर 14 ऑगस्टपूर्वी फॉर्म अप्रूव्ह झाले तर 17 तारखेला तुम्हाला 3000 रुपये भेटतील आणि जर का तुमचे 14 तारखेनंतर फॉर्म अप्रूव्हल झाले तर तुम्हाला पुढच्या महिन्यात 4500 डायरेक्टली रुपये भेटतील अकाउंटमध्ये 17 तारखेला पुढच्या महिन्याच्या. त्याच्यामुळं भरपूर महिला उमेदवारांनी अगोदरच या ठिकाणी रजिस्ट्रेशन करून घेतलं होतं, त्यांना पैसे आले. आता ज्यांना नाही आलेले त्यांना काय करायचं आहे बघा, एक गोष्ट लक्षात घ्या. आता ज्यांना पैसे आलेले नाही आहेत त्या महिला उमेदवारांना शासनाने एक अपडेट दिलेली, ती म्हणजे तुमचं जे काही आधार कार्ड आहे तर ते बँक खात्याशी तुम्हाला लिंक करायचं आहे, कारण पैसे DBT मार्फत पाठवणार आहे, पैसे तुम्हाला त्याच्यामार्फतच येणार आहे, कारण आधार बँकशी लिंक असलं तेव्हाच तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येतील. तर महिलांची लाईन लागलेली आहे बँकेत असो किंवा ऑनलाईन कॅफेमध्ये आधार बँकेशी लिंक करण्यासाठी. तर तुमचं बाकी असेल तर तुम्ही करून घ्या, ठीक आहे. तर मागच्याच व्हिडिओमध्ये बघा, देवेंद्र फडणवीस साहेबांनी खुशखबर दिलेली, रक्षाबंधनसाठी महिला उमेदवारांच्या अकाउंटमध्ये पैसे पाठवले. सुमारे जवळपास 1.3 कोटी महिला उमेदवारांच्या अकाउंटमध्ये साहेबांनी पैसे पाठवलेले आहे. तर ही सगळ्यात मोठी अपडेट आहे, सगळ्यात मोठी खुशखबर आहे. तर पहा, 1.3 कोटी महिलांनी अर्ज करून त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे पाठवले, प्रति महिलांना 1500 रुपये दिले जात आहे. तर ही तुमच्यासाठी सगळ्यात मोठी खुशखबर आहे. आता लक्षात घ्या की नवीन ऑर्डर काय आलेली आहे. आता बघा, ज्यांचे पैसे आलेले नाही आहेत त्यांनी जो काही तुमच्यासोबत प्रॉब्लेम झालेला आहे अर्जामध्ये असो किंवा कुठलाही असो आधार लिंकिंगचा, तो लवकरात लवकर करून घ्या. समोरच्या महिन्यामध्ये तुम्हाला 4500 रुपये मिळतील. असं नाही की तुमचे पैसे वाया जातील, तुमचे पैसे वाया जाणार नाही आहे, समोरच्या महिन्यामध्ये तुम्हाला भेटतीलच ते. आता महत्त्वाचं म्हणजे नवीन ऑर्डर काय आलेली आहे, तर बघा अशी माहिती समोर आलेली आहे की या महिन्यामध्येच नाही तर बघा समोर चालून जे काही तुम्हाला आता 1500 रुपये दिले जात आहे, ही खुशखबर आहे. जे तुम्हाला 1500 रुपये आता दिले जाते त्याच्यामध्ये वाढ होऊ शकते जर का सरकार बळकट झालं तर, अशी माहिती समोर आलेली आहे. मग हे 2000 रुपयेसुद्धा होऊ शकतात आणि होतील, लक्षात घ्या. हे 2000 रुपये होतील आणि 2000 रुपयाचे समोरचा जो काही आकडा आहे तो 2500 रुपयाचा आहे, तर 2000चे 2500 सुद्धा होऊ शकतात जर का सरकार बळकट झालं तर, अशी माहिती समोर आलेली आहे. आणि 2500चे सुद्धा तुम्हाला 3000 रुपये प्रति महिना भेटू शकतात. आता जे 3000 रुपये आले ते 2 महिन्याचे प्रति महिना 1500 रुपये, आणि समोर चालून जर सरकार बळकट झालं, यशस्वी झालं तर तुम्हाला प्रति महिना 3000 रुपये सुद्धा भेटतील, अशी सुद्धा अपडेट समोर आलेली आहे. तर ही सगळ्यात मोठी खुशखबर आहे आणि सगळ्यात मोठी बातमी आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांची नुकतीच घोषणा आहे. तर सांगण्याचा मुद्दा एकच होता की तुम्हाला पैसे येतील, कन्फर्म येतील. ज्यांचे आले त्यांच्यासाठी गुड न्यूज आहे आणि ज्यांना नाही आले त्यांनी अकाउंटचा फॉर्म आहे त्याच्यामध्ये कुठलं तरी तुमच्याकडनं मिस्टेक झालेली असेल त्याला रीएडिट करा, आधार लिंकिंग करा बँक खात्याशी, तुम्हाला पैसे येऊन जातील. तर सांगण्याचा मुद्दा लक्षात आला असेल सर्व महिला, माता आणि बहिणींना. याच्या व्यतिरिक्त जर काही अडचण आली असेल तर कमेंटमध्ये विचारा, तुमचे पैसे एका मिनिटात येतील, लक्षात घ्या, जर तुम्ही हा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला तर. तर सगळ्यांना या ठिकाणी सगळ्यांचं मी या ठिकाणी धन्यवाद बोलतो. तर सगळ्यांना या ठिकाणी पैसे यायला पाहिजे, सगळ्यांना माझ्याकडनं शुभेच्छा आहे. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, समोरचे अपडेट तुम्हाला वेळोवेळी मी देत राहणार आहे. तर तोपर्यंत भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.